नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे अ, शिऊर शिऊरमध्ये जाधव वस्ती. तर आपण जाणून घेणार आहोत बघा, अनेक अनेक तहसीलदार असतील, अनेक अधिकारी असतील, याला वारंवार निवेदन देऊन तहसीलदार साहेब स्वतः स्पॉटवर येऊन तरीसुद्धा का बा ही इथली रस्त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तर आपल्यासोबत अ, त्यांचे असं त्यांचे असं त्यांचा मुलगा आपल्यासोबत लाईनवर जोडलेला आहात. आपण जाणून घेणार आहोत बा काय आज काय अ, काय किस्सा घडलेला आहे. पहिला आपला परिचय.
नमस्कार.
आ- हा काय झालं?
रस्त्याअभावी निदान झालं, वेळेवर नेऊ शकलो नाही. रस्ता खराब असल्यामुळे सगळी खाली जात मोटरसायकल वल्ल्यानं काढता आली नाही.
पुढं रस्त्याअभावी.
मोटरसायकल रस्त्याअभावी.
नाही, जेव्हा तुम्ही तहसीलदार साहेबांना आत्मदानाचा इशारा दिला होता, जे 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 तहसीलमध्ये का बा तुम्ही पेट्रोल घेतलं होतं, तर या या संदर्भात तहसीलदार साहेबांनी काय ॲक्शन घेतली बा तुमच्या तुमच्या मॅटरमध्ये?
यामुळे का
तहसीलदार साहेबांनी कुठल्याही प्रकारची काही ॲक्शन वगैरे काही घेतली नाही. उलट आमच्यावर अ, गुन्हा दाखल केला, आत्महत्या केल्याचा गुन्हा दाखल केला तहसीलदार साहेबांनी त्यांनी.
आज ते प्रत्युत्तर आलं.
आणि तर त्याचं प्रत्युत्तर आम्ही बऱ्याच वेळेस चकरा मारल्या, पण एस डी एम साहेबाकडे ते प्रकरण चालू आहे असं दाखवलं गेलं ना. आतासुद्धा सध्या निकालाला ठेवलेलं आहे बा, आज देतो, उद्या देतो, परवा देतो असं चालू आहे. दोन दिवसात देतो, चार दिवसात देतो, आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो, थोड्या दिवसामध्ये आम्ही मार्गी लावतो, तुमचं प्रकरण तुमचं सॉल्व करतो, तुम्हाला रस्ता काढून देतो असं म्हणून राहिले.
आणि आज आज रस्त्याअभावी आमचं तुमचा वाद.
आ- आज या रस्ते हवं का बा तुमचे तुमचे चुलते गेले, तर या संदर्भात आपली काय भूमिका आहे बा, पुढची भूमिका काय राहील?
आता पुढची भूमिका आहे, आम्हाला रस्त्या अभावी इथून हलता येतच नाही, पण निघू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये अं, कोणी येण्या जाणाऱ्याची सुद्धा गैरसोय आहे, कोणी यायला अंत्यविधीला सुद्धा यायला रस्ता नाही. आणि बऱ्याच वेळेस हे बाकीचे लोक बी फार परेशान झाले. आणि आज आम्ही कसं बसं करून एक वाजेचे, दीड वाजेचे, दोन दीड दोनच्या सुमारात अं, इथंच अंत्यविधी साजरा केला.
नाही, आ-
रस्त्याअभावी तुमचा का
रस्त्या अभावीच ना मग.
आता तुम्ही आता पुढची भूमिका काय केला बा? आ- आता तुम्हाला चुलते गमावं लागले तर स- त्यांचं आयुष्य अ- अजून टिकले असते, तर या या संदर्भात तुमची पुढची भूमिका काय राहील बा असं?
आता पुढच्या भूमिकेच्या अभावी आता जर कधी त्यांनी आमचा रस्ता मोकळा नाही जर केला तर मग आम्ही समजा या आमचा अंत्यविधी किंवा दावा वगैरे झाले नंतर तिथं अमर उपोषणाचा इशारा देऊ आणि त्या ठिकाणी बसू आम्ही आणि अमर उपोषण करू.
आमर आमर उपोषण.
मग दुसरा काय पर्याय आहे? तसं जर मोकळा करीतच नसले ते तर त्या ठिकाणी त्या प्रतिक्रिया व्यक्त करून बी जर का ते मनावर धरीत नसले तर त्या ठिकाणी आम्हाला अमर उपोषण करावं लागेल, मग दुसरा काही पर्याय नाही.
नाही नाही, जेव्हा तुम्ही बा जसं तहसीलदारांना अधिकाऱ्यांना सर्व निवेदनं दिले, तर या याच्यावर अंमलबजावणी काय झाली?
आणि अंमलबजावणीच्या त्या त्या कार्यक्रमात ते काहीच नाही झालं. आम्ही एकदा पोलीस प्रोटेक्शनचे पैसे भरून मंडळाधिकारी ते या ठिकाणी येऊन पंचनामा मोकळा करण्यासाठी आल्याच्या नंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची त्याच्यावर अंमलबजावणी न करता पोलीसवाले बी वापस गेले आणि इतर अधिकारी, मंडळ अधिकारी, तहसीलचे लोक सुद्धा वापस गेले.
मग तुमचं म्हणण्याचं कारण असं आहे का बा का त्यांनी काही चिरीमिरी केली का?
ते आता त्या बाकीचा उद्देश आपल्याला सांगता नाही येणार, बाकीचं काय केलं त्यांनी, परंतु ते आम्हाला पुढचे आमिष दाखवतात आणि पंधरा दिवसांनी करतो, आठ दिवसांनी करतो, वीस दिवसांनी करतो, उद्या देतो, परवा देतो, असं करून लांबणी खाली पुढे ढकलवण्याचा प्रयत्न आम्हाला चालू आहे.
नाही मग आता ते असं आता तुमच्या पुढची तुम्ही तुम्ही काय करणार बा आता? तर तुमचे तर तुमचे तर चुलते गमावले, तर आता पुढची भूमिका काय राहील बा असं?
आता पुढे याच्या पुढील भूमिका अशी राहील, जर यांनी कधी याच्यावर काही कारवाई केली नाही, निर्णय जर घेतला नाही आणि आमचा रस्ता जर मोकळा जर केलाच नाही तर आम्ही यानंतर त्या ठिकाणी त्या कार्यालयासमोर तिथे जाऊन आता आमरण उपोषण करू. आता
भाऊ तुमची काय भूमिका राहील?
आम्ही त्या ठिकाणी आत्मदहन करू कार्यालयासमोर.
तर आपल्यासोबत बाबा हिंदवी जन क्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके सुद्धा या या रस्त्याची पाहणी करताना आलेले आहात. त्यांनी आतापर्यंत गोरगरिबांसाठी अनेक पांढर पाण्यात रस्ते असतील, सर्व रस्ते असतील, त्यांनी गोरगरिबांना न्याय द्यायचं काम केलं. तर अजय पाटील आपल्यासोबत स्वतः स्पॉटवर आलेले आहात. आपण अजय पाटलांची मुलाखत जाणून घेणार आहोत. अजय पाटील, तुम्ही आज इथं पाण्यात रस्ता आहे का कोणता रस्ता आहे एवढं नाही सांगता येणार, पण तुम्ही शिवरस्ता आहे, तर तुम्ही स्पॉटवर आलेला आहे, तुमची काय भूमिका बा? तुम्ही आतापर्यंत गोरगरिबांना अनेक न्याय न्याय द्यायचं काम केलं, तर या संदर्भात आपली काय भूमिका राहील?
या ठिकाणी मला या ठिकाणी मौतीची घटना कळाल्याच्या नंतर मी खऱ्या अर्थानं मौतीला आलेलो होतो आणि पण मी थोडा लेट झालो, कारण त्याचं कारण असं होतं की दोन किलोमीटर या ठिकाणी मला पायी यावं लागलं, कारण पाऊस झालेला आहे, गाडी पण मोटरसायकल पण या ठिकाणी येत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही थोडं लेट झालो.
सासरे माहिती.
त्यावर यांची या ठिकाणी मौतीचा कार्यक्रम झालेला होता आणि ते आल्याच्या नंतर आमची जेव्हा चर्चा झाली त्यावेळेस लक्षात आलं की यांना रस्त्याअभावी त्यांना हॉस्पिटल दवाखान्यामध्ये त्यांच्या वडिलांना न्यायचं होतं जाधव बाबांना, परंतु ते रस्त्यांना या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे आणि मोटरसायकल पण निघत नाही आणि त्याच्यामुळे ते नेऊ शकले नाही आणि त्यांचा त्याच्यामुळे या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, असं या ठिकाणी संबंधित त्यांचे पुतणे असतील, त्यांचा मुलगा असेल, या जाधव परिवाराचं म्हणणं आहे. आता एकच महत्त्वाची भूमिका आहे का तहसीलदारांनी साहेबांनी या ठिकाणी त्यावेळेस त्यांना आदेश दिला होता मंडळाधिकारी तट तलाठी यांनी रस्ता मोकळा करून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो न होताच त्यांनी काय कारवाई केली हे या ठिकाणी महत्त्वाचं पाहावं लागेल. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा रस्ता रेकॉर्डला नेमका शिवरस्ता आहे का नेमका इतर अति अधिकार त्याची नोंद आहे का रेकॉर्डला आहे हेही पाहणं गरजेचं आहे.
इतर अधिकारी.
परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक जे शेतवस्ती आहे त्या ठिकाणी रस्ता असणं गरजेचं आहे, कारण ती कोणाच्याच गट नंबरमधून रस्ता असतो, रस्त्याचे प्रकार अनेक आहे, परंतु ते गट नंबरमधून रस्ता असतो, कधी शिवरस्ता असतो, कधी इतर हकात नोंद असती आणि जर नोंदही नसली तरी कोणत्या तरी गटाला कुठून तरी निघण्यासाठी रस्ता असतो आणि तो रस्ता पक्का झाला पाहिजे. मग ऐंशी नव्वद वर्ष जर देशाला स्वातंत्र्य मिळून झाले, जर आपण या ठिकाणी रस्ता सुद्धा देऊ शकलो नाही. अशा अनेक शेतवस्ती आहे की ज्या ठिकाणी शेतात जाण्यासाठी शेतकऱ्याला रस्ते नाही. आज आपण बघितलं, आता मी त्या आजींना पण भेटलो की त्या आजींची पण परिस्थिती तशीच आहे का त्यांना दवाखान्याची गरज आहे. मग दवाखान्याची जर त्यांना गरज आहे तर मग इथं जर रस्ताच नसेल आणि जर जाता येत नसेल तर ते त्यांना दवाखान्यात न्यायचं कसं? कारण वृद्ध लोक जे वृद्ध वृद्ध माणसं असतात त्यांना मोटरसायकलवर आपण घेऊन जाऊ शकत नाही, त्यांना फोर व्हीलर मोठी गाडी लागते आणि ॲम्ब्युलन्स लागते वेळोवेळी, आणि अशा गाड्या या शेतवस्तीपर्यंत आल्या पाहिजे. पण इथं एकच शेतवस्ती नाही, इथं जर बघितलं दहा पंधरा शेतवस्ती या ठिकाणी जास्त म्हणाल तरी चालत नाही, म्हणजे शंभर दीडशे लोक ह्या परिसरामध्ये राहतात आणि त्यांच्या जीविताला उद्या धो धोका आहे. आज जर आपण बघतो ग्रामीण भाग असल्यामुळे जर पाऊस झाला, पाऊस झाल्याच्या नंतर सर्प वगैरे असतात, ते बिळे सोडून बाहेर निघतात, कधी मध्ये सर्पदंश होऊ शकतो, कोणाला काही बी संकट येऊ शकतं. आणि अशा काळामध्ये जर रस्ता नसेल तर तो व्यक्ती तात्काळ दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि म्हणून हे जे बाबा गेलेले हे फक्त रस्त्याच्या अभावी गेलेले असं त्यांच्या मुलाचं या ठिकाणी म्हणणं आहे, त्यांच्या पुतण्याचं या ठिकाणी म्हणणं आहे.
हा, रस्त्यावर
आणि मग रस्ता अभावी जर त्यांचे वडील जात असेल, उद्या जर अशी काही घटना झाली तर मग हे जे संबंधित अधिकारी आता ते म्हणतात की तहसीलदार साहेबांनी निकाल दिलेला आहे, परत ते दुसऱ्या एस डी एम साहेबाकडे गेलेला आहे. आता एस डी एम साहेबांनी तात्काळ निकाल द्यायला हवा होता. किती वर्ष झालं तुम्हाला निकाल देऊन तिकडे?
एक वर्ष.
म्हणजे एक वर्ष झालं. मग तहसीलवरून जाऊन तहसीलवरून निकाल लागून एस डी एम साहेबाला जाऊन एक वर्ष झालं तिकडे, म्हणजे आज एक वर्ष झालं तरी तुम्ही निकाल देत नाही.
हा,
मग निकाल देत नाही मग तुम्ही कामं करता का नाही करता? मग तुम्ही अधिकारी जे पगार आहे तुम्हाला हे नेमकं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे का या ठिकाणी नेमकं निकाल राखीव ठेवण्यासाठी?
फुकट ते यांना खायला
कोणता किती महत्वाचा प्रश्न आहे हा तरी ते अधिकाऱ्याला कळायला पाहिजे.
मग
आणि म्हणून आमचे जे नेहमी आंदोलन उपोषण असतात आमच्यावर पण गुन्हे दाखल करतात. आता आम्हाला एकच म्हणणे म्हणून आम्हाला लढावं लागतं. आम्हाला उपोषण आंदोलन करायची या ठिकाणी हौस आलेली नाही, परंतु अशा प्रश्नामुळे आम्हाला उपोषण आंदोलन करावं लागतात.
गरज नाही.
आणि अशा क्रमचुकार अधिकारी मला तरी वाटतं तीनशे दोनचा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे.
हा, दाखल झाला पाहिजे, दाखल झाला पाहिजे,
कारण की यांचे वडील जर उपचाराअभावी जात असेल आणि हा रस्ता काढून न गेल्यामुळे जात असेल तर संबंधित यंत्रणा जी आहे तो कोणी असो तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे.
दाखल झाला अधिक अधिकारी तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. झाला झाला पाहिजे.
आणि ह्या विचाराचं मी मी आलतो इथं मौतीला, परंतु या ठिकाणी मला ती मौत सापडली नाही. मी विचारलं असं एवढा रस्ता खराब का?
परिस्थिती पाहिजे,
मग ती आमची चर्चा निघली. हे म्हणजे रेकॉर्डला रस्ता आहे, रेकॉर्डला रस्ता असून जर तुम्ही काढू शकत नाही तर अशा काम चुकार अधिकाऱ्यावर या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल या ठिकाणी झालाच पाहिजे.
झाला पाहिजे.
नाही अजय पाटील, आता तुम्ही आता एवढी संघटना तुमच्या पॉवरफुल आहे महाराष्ट्रामध्ये, तर बा आता या गोरगरिबांच्या रस्त्याच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी, तर आता तुमची संघटना काय करू शकते बा या गोरगरिबांसाठी?
नाही
आता विषय असा आहे की त्यांनी या ठिकाणी जी आता भूमिका आहे त्यांचीवाली, त्या भूमिका आम्ही सदैव अन्यायाच्या विरोधात लढत आलेलो आहे. आम्ही जी पाहिजे ती मदत त्यांच्या मागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहू आणि त्याला न्याय मिळवून देऊ. आणि जे आमचे नेहमी आंदोलन उपोषण असते याच्यासाठीच असतात, त्याला अनेकांना न्याय मिळालेला आहे, परंतु इतके हे आतापर्यंत आमच्याकडे कधी आम्हाला सांगितलंच नाही त्यांनी आणि त्याच्यामुळे याच्या आधीच यांना या ठिकाणी न्याय भेटला असता. तरी मी तमाम या ठिकाणी महाराष्ट्रातील तसेच आपल्या कमीत कमी वैजापूर तालुक्यातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्याला मी आव्हान करतो की जिथं जिथं असे रस्त्याचे प्रॉब्लेम असतील या आपण बाहेर आलं पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. आज यांना तुम्ही मदत केली पाहिजे, हे तुम्हाला मदत करतील, असं संघटन वाढतं. आपण काय झालं, ज्याला रस्त्याची गरज आहे तो त्याच्यापुरताच लढतो, तो दुसऱ्यासाठी लढत नाही. तो जर दुसऱ्यासाठी लढला, तो त्याच्यासाठी लढला, ह्या अशी अडचण निर्माण राहणार नाही. आणि एकच मागणी आहे, ह्या प्रकरणामध्ये जर तीनशे दोनचा गुन्हा अधिकार दाखल झाला तर निश्चितच या ठिकाणी बाकीचे रस्ते ऑटोमॅटिक मोकळे होते. म्हणून ही ॲक्शन घेणं गरजेचं आहे.
जर जर गुन्हा जर नाही दाखल झाला तर आपण
आता हे दुःखामध्ये हे दुःखामध्ये आहे आणि त्याच्यामुळे यांचं दुःख सावरल्याच्या नंतर गुन्हा कधीही दाखल केला चालतो.
हम्म.
हे हे दुःखातून सावरल्याच्या नंतर आज आपल्याला हा विषय घेणं योग्य नाही, कारण त्यांचे वडील गेलेले. आता त्यांच्या वडिलाचं भगवंत करो, त्यांच्या वडिलांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या हा जे जाधव परिवाराचा दुःखाचा डोंगर कोसळला तो दुःख हलका हो आणि त्यांच्या आजीची जी तब्येत सिरियस आहे त्यांना दवाखान्याची गरज आहे.
हम्म.
तोपर्यंत जर शासनाने तसं आपण या ठिकाणी उद्या परवाच सोमवारीच या ठिकाणी त्यांचं एक पत्र या ठिकाणी त्या ठिकाणी दाखल करू. आपण शिवला या ठिकाणी कलेक्टर विभाग आयुक्ताला देऊ, कलेक्टर साहेबाला देऊ, सर्वांना या ठिकाणी पत्र देऊ. एक समज म्हणून आपण एस डी एमला सुद्धा एक पत्र देऊ आणि तात्काळ यांचा निकाली लावावं, अन्यथा या ठिकाणी त्यांच्या तीनशे दोनचा गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात येण्यासाठी आम्हाला उपोषण करण्याची वेळ आली तरी आम्ही या ठिकाणी करू.
आमार जर हा हा
मी K,B न्यूज साठी संदीप गायके, पिंपळगाव खंडाळा.
शेखरांचे ए शेखरांचे
बस. अण्णा, आपली काय भूमिका आहे बा, तुम्ही इथं आलात?
म्हणजे मी त्यांचं सांत्वन पण आलो इथं. आणि येताना आता यांनी जे साळुंखे पाटलांनी सांगितलं रस्त्याच्या संदर्भातलं, मी या वार्डमध्ये सतत चार वेळा निवडून आलेलो आहे. मी आलो, माझी पत्नी आली, माझी भाऊजाई आली, परत मी आलो. परंतु यांनी जो मुद्दा मांडला साळुंखे पाटलांनी, हा एकदम योग्य मुद्दा आहे. एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. टोकाचा जो माणूस आहे ना, तो मागच्या माणसाचा विचार करीत नाही. प्रामुख्याने एखाद्याला हार्ट अटॅक आला किंवा एखाद्या बाईची डिलिव्हरी व्हायची, फार मोठी अडचण तयार होती. की आपण एकमेकाच्या असताना सुद्धा आपण एकमेकाच्या खोड्या करतो. आपण समजून घेतलं पाहिजे. आता यांचं आंदोलन वगैरे जर बघितलं किंवा शेतकऱ्याबद्दल, सामान्य माणसाबद्दल यांची खूप तळमळ आहे. कोणतंही राजकीय व्यासपीठ नसताना हे लढतात आणि न्याय मिळवून देतात.
हो
मी आवर्जून त्यांच्या बातम्या बघतो. आता उपोषणाला बसल्याच्या किंवा वेगवेगळ्या शिवर बांगल्यावर असं वेगवेगळे आंदोलनं केले. सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा माणूस, सो कॉल्ड लीडर जे सो कॉल्ड लीडर ते फक्त व्यासपीठावर जातील, मोठा हार घालतील, हा त्याचा सत्कार करील, तो त्याचा सत्कार करील.
हम्म.
पण हे म्हणजे ॲक्च्युअली ऑन फील्ड करणारं काम आहे.
नाही नाही
आणि निश्चितपणे साळुंखे पाटील त्याच्यामध्ये मार्ग काढतील, कारण त्यांचा तसा लाडो बाणा आहे, आपण सर्व त्यांच्याबरोबर राहू. आणि या ठिकाणी आमचे काका बाबाराव पाटील, आता सात आठ दिवसापूर्वी मी त्यांना घेऊन आलो इथं, त्या चौकातून इथपर्यंत आणलं मी त्यांना, आणि गप्पा मारायचे. काही नसताना वाकळे पाटील मला ते आळूचे पानं आणून द्यायचे तुम्हाला, बरं का, आळूचे पानं आणून द्यायचे मला. मला मी म्हणायचो, काका पैसे का, पैसे घ्यायचे नाही, पण आळूचे पानं एक महिन्यातून एकदा तरी मला त्यांनी आळूचे पानं आणून द्यायचे. एक चांगलं व्यक्तिमत्व गेली. दोन्ही बंधू एकमेकांनी एकमेकाच्या सहकार्याने राहावं अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि काकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.